नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई, तर तुमच्यासाठी महत्त्वाची एक बातमी आलेली आहे. निवृत्ती वेतन हे लागू करण्यात आले आहे. बघा, शासन निर्णय आलेला आहे आणि मी तुम्हाला तो शासन निर्णय दाखवून देणार आहे आणि त्या शासन निर्णयामध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे, कुणासाठी ही निवृत्ती वेतन योजना जी आहे हे लागू होणार आहे, कोण पात्र राहणार आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर बघा, संघटनेमध्ये एक अकरा दोन हजार पाच नंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात येणार आहे. आणि बघा, ही जी योजना आहे ही लागू करण्यात आली आहे, शासन निर्णय आलेला आहे आणि पात्रता काय राहणार आहे, कोणाकोणाला ही योजना लागू होणार आहे किंवा मग ही जी निवृत्ती वेतन आहे हे कोणाकोणाला लागू होणार, हे सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघून घेऊया त्या शासन निर्णय. तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई, बघा, विविध प्रकल्पांमध्ये जे कर्मचारी काम करतात किंवा विविध प्रकल्पांद्वारे जे कर्मचारी अंशदानित कर्मचारी आहेत ते काम करतात, तर त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे. कारण की बघा, तुम्हीसुद्धा प्रकल्पांमध्येच येता आणि प्रकल्पाद्वारेच तुमची जी सेवा आहे ती चालत असते, तुमची जी नियुक्ती असते हे I C D S प्रकल्पाद्वारे करण्यात येत असते. तर बघा, तुमच्यासाठी सुद्धा हा शासन निर्णय महत्त्वपूर्ण आहे. तुम्ही संपूर्ण शासन निर्णय जो काय आहे ध्यानपूर्वक ऐकून घ्या आणि बघूनसुद्धा घ्या. तर बघा, हा शासन निर्णय आहे महाराष्ट्र राज्य परिवीक्षा आणि अनुरक्षण संघटनेमध्ये दिनांक एक अकरा दोन हजार पाच नंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत. तर बघा, अकरा जून दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आलेला आहे महिला व बाल विकास विभागातर्फे. बघा, तुमच्याच विभागातर्फे हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर संपूर्ण डिटेलमध्ये जाणून घेऊया. तर इथं बघा, प्रस्तावनासुद्धा देण्यात आलेली आहे, काही संदर्भ दिलेले आहेत आणि त्यानंतर ही प्रस्तावना आहे. महाराष्ट्र राज्य परिवीक्षा आणि अनुरक्षण संघटनेची स्थापना करण्यात आली असून संघटनेस मुंबई मुलांचे अधिनियमाबाबतचे कामकाज करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. समाज कल्याण, सांस्कृतिक कार्य, क्रीडा व पर्यटन विभागाच्या दिनांक सत्तावीस बारा एकोणीसशे पंच्याऐंशी रोजीच्या शासन निर्णयान्वये महाराष्ट्र राज्य वि परिवीक्षा आणि अनुरक्षण संघटनेमध्ये जे कर्मचारी दिनांक एकतीस तीन एकोणीसशे एकोणऐंशी रोजी किंवा त्यानंतर सेवानिवृत्त झाले असतील अथवा होतील अशा कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे महाराष्ट्र राज्य नागरी सेवा निवृत्ती वेतन नियमावली एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये अंतर्भूत असलेली सेवानिवृत्ती वेतन योजना व त्या नियमातील नियम एकशे सोळाप्रमाणे अनुज्ञेय असलेली कौटुंबिक निवृत्ती वेतन योजना एकोणीसशे चौसष्ट लागू करण्यात येऊन त्यांना या योजनेप्रमाणे निवृत्ती वेतन व उपदानाचे फायदे देण्यात आले आहेत. तदनंतर वित्त विभाग शासन निर्णय दिनांक एकतीस दहा दोन हजार पाचनुसार महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियमावली एकोणीसशे ब्याऐंशी लागू करणाऱ्या अंश अनुदानप्राप्त संस्थांमधील दिनांक एक अकरा दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य परिवीक्षा आणि अनुरक्षण संघटनेच्या सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू करण्याची बाब सदर नस्तीवर विचाराधीन होती. शासन निर्णय बघा, शा महाराष्ट्र राज्य परिवीक्षा आणि अनुरक्षण संघटनेच्या कार्यालयामध्ये दिनांक एक अकरा दोन हजार पाच रो रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना वित्त विभाग शासन निर्णय दिनांक एकतीस दहा दोन हजार पाचमधील तरतुदीनुसार परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना खालील अटींच्या अधीन राहून लागू करण्यास या शासन निर्णयाने मान्यता देण्यात येत आहे. तर अटी बघा काय आहे. परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू करणाऱ्या करताना संबंधित कर्मचाऱ्यांची नियमित मान्यताप्राप्त पद्धतीशिवाय इतर प्रकारे, उदाहरणार्थ कंत्राटी पद्धतीने विशिष्ट सीमित कालावधीकरिता, एखाद्या प्रकल्पाकरिता, प्रकल्पाच्या कालावधीपुरती किंवा इतर कोणत्याही अनियमित पद्धतीने नियुक्ती झाली असल्यास अशा कर्मचाऱ्यास परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना प्रणाली लागू राहणार नाही. तर बघा, हीच बाब एकदम अतिशय महत्त्वाची आहे तुमच्यासाठी. बघा, अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई, या हा जो निर्णय आलेला आहे शासन निर्णय, यामध्ये महत्त्वाचं फक्त हेच जे अटी आहे, ही अट जी आहे हीच महत्त्वाची आहे. आणि बघा, यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की निवृत्ती वेतन योजना लागू करताना संबंधित कर्मचाऱ्याची नियमित मान्यताप्राप्त पद्धतीशिवाय इतर प्रकारे, उदाहरणार्थ कंत्राटी पद्धतीने विशिष्ट सीमित कालावधीकरिता, एखाद्या प्रकल्पाकरिता, प्रकल्पाच्या कालावधीपुरती किंवा इतर कोणत्याही अनियमित पद्धतीने नियुक्ती झाल्यास या कर्मचाऱ्यास परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू राहणार नाही. पण आता बघा, यामध्ये काय आहे की कंत्राटी पद्धतीने किंवा विशिष्ट सीमित कालावधीकरिता एखाद्या प्रकल्पाच्या कालावधीपुरती किंवा इतर कोणत्याही अनियमित पद्धतीने तुम्हाला जर रुजू करण्यात आलं असेल तर मग ही जी अंशदान निवृत्ती वेतन योजना आहे ही प्रणाली लागू राहणार नाही. मग कुणाला लागू आहे राहणार आहे? जर जे कर्मचारी नियमित नियमितपणे त्यांना रुजू करण्यात आलेला आहे, मान्यताप्राप्त पद्धतीने त्यांना रुजू करण्यात आलेला आहे, तर यांना ही जी योजना आहे निवृत्ती वेतन योजना ही लागू राहणार आहे. म्हणजे मान्यताप्राप्त पद्धतीने त्यांची सेवा, त्यांना जी निवड आहे, त्यांची जी नियुक्ती करण्यात आली आहे, त्यांच्यासाठी ही निवृत्ती वेतन योजना लागू राहणार आहे. तर मग रा लागू कुणाला नाही होणार आहे? एका प्रकल्पाकरिता कालावधीपुरतीच किंवा सीमित कालावधीपुरती किंवा कंत्राटी पद्धतीने तुम्हाला रुजू करण्यात आलं असेल तर त्यांना ही योजना लागू राहणार नाही. सेवेत नियुक्त होणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याची नियुक्ती ही विहित पद्धतीने नियमित वेतन श्रेणीत असणाऱ्या नियमित पदावर सक्षम प्राधिकाऱ्यांच्या मान्यतेने झाली आहे. तसेच सदर कर्मचारी नियमित पदावर आहे, कायम आहे याची खात्री करण्याची जबाबदारी त्या त्या आरोहण व संवितरण अधिकाऱ्यांची राहील. सदर कर्मचाऱ्यांच्या नियमित नियुक्तीच्या दिनांकापासून त्यांना परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात येत असल्याने नियुक्तीच्या दिनांकापासून बघा, सदर कर्मचाऱ्यांच्या नियमित नियुक्तीच्या दिनांकापासून त्यांना परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात येत असल्याने वित्त विभाग शासन निर्णय दिनांक एक एकतीस दहा दोन हजार पंचवीस व सात सात दोन हजार सातमधील तरतुदीनुसार आवश्यक ती कारवाई करणाऱ्या करण्याची जबाबदारी त्या त्या आहरण व संवितरण अधिकारी अधिकाऱ्याची राहणार आहे. तर बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस इथं स्पष्ट दिलेलं आहे, एखाद्या प्रकल्पाकरिता जर नियुक्ती झालेली असेल तर त्यांना याचा फायदा होणार नाही आहे. ही जी निवृत्ती वेतन योजना ही लागू राहणार नाही आहे. म्हणजे जे कर्मचारी सरकारी कर्मचारी आहेत आणि जे पदावर नियमित आहेत आणि त्याचबरोबर ते कायम आहेत आणि सक्षम अधिकाऱ्यांच्या द्वारे त्यांची नियुक्ती झालेली आहे, त्यांनाच निवृत्ती वेतन योजनेचा हा लाभ मिळणार आहे असं या शासन निर्णयात सांगण्यात आलेलं आहे. आणि कंत्राटी पद्धतीने विशिष्ट सीमित कालावधीकरिता किंवा एखाद्या प्रकल्पाकरिता प्रकल्पाच्या कालावधीपुरती जे निवड होत असते, जे नि अनियमित पद्धतीने त्यांची रुजुता किंवा मग निय नियुक्ती होत असते, अशा कर्मचाऱ्यांना हे जे निवृत्ती वेतन योजना ही लागू होणार नाही आहे. तर बघा, आता एखाद्या प्रकल्पाकरिता जर कोणी काम करत असेल किंवा नि नियुक्ती झालेली असेल त्यांची, त्या कर्मचाऱ्यांची, तर त्यांनासुद्धा याचा फायदा होणार नाही आहे. आणि जे फक्त शासकीय कर्मचारी आहेत, म्हणायचा मतलब काय आहे की जे शासकीय कर्मचारी यांनी स्पष्ट इथं सांगितलेलं आहे की जे शासकीय नियमित पदावर सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेने झालेली आहे ज्यांची नियुक्ती, त्याच कर्मचाऱ्यांना, जसे की त्यांचे जे नियमित पदावर आहेत, कायम आहेत, यांची खात्री करून त्यानंतरच त्यांना निवृत्ती वेतन योजनेचा लाभ देण्यात यावा असं या शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे आता हे तुमच्यासाठी यामध्ये जागा दिलेली नाही आहे. म्हणजे की एखाद्या प्रकल्पाकरिता जर कोणी नियुक्त झाले असेल तर त्याला या निवृत्ती वेतन योजनेचा लाभ मिळणार नाही असं त्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. तर या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.